सावर्डे येथील लायन्स क्लब ऑफ सावर्डेच्या 2024 व 25 या वर्षासाठी सतीश विष्णू सावर्डेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच सचिवपदी व्याघ्रांबर नेहतराव तर खजिनदारपदी अजय उपरे यांची निवड करण्यात आली आहे. लायन्स क्लब सावर्डे गेली 5 वर्ष सावर्डे पंचक्रोशीत कार्यरत असून वैद्यकीय शिक्षण, पर्यावरण तसेच इतर विविध सेवा देण्याचं काम करत आहे. लायन्स क्लबच्या कार्यकारिणीच्या सभेत अध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर निवड करण्यात आली आहे. लायन्स क्लब सावर्डे 2023-24 या वर्षामध्ये डिस्ट्रिक्ट तसेच मल्टीपर्पल्समध्ये बेस्ट क्लब म्हणून घोषित करण्यात आला असून आंतरराष्ट्रीय स्तरावर प्लॅटिनम क्लब म्हणून सावर्डे क्लबनं नावलौकिक मिळवलं आहे. नूतन अध्यक्ष सतीश सावर्डेकर हे गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रश्न सोडविण्यासाठी सातत्यानं कार्यरत असतात. ते शिक्षक मित्र सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून अनेक सामाजिक संस्थांवर कार्यरत आहेत. वर्षभरामध्ये सावर्डे क्लबच्या सर्व सदस्यांना घेऊन आरोग्य व शिक्षण तसेच पर्यावरण यावर काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. इतर पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्षपदी अरविंद भंडारी, LCIF को ऑर्डिनेटरपदी डॉक्टर निलेश पाटील, क्लब ॲडमिनिस्ट्रेटरपदी प्रकाश राजेश शिर्के, सर्व्हिस ॲक्टिव्हिटी कोऑर्डिनेटरपदी आदिती निकम, लीडरशिप प्रमुखपदी डॉक्टर कृष्णकांत पाटील, मेंबरशिप प्रमुखपदी डॉक्टर रश्मी पाटील, क्लब बुलेटिन प्रमुखपदी प्राची गोखले, मार्केटिंग चेअरपर्सनपदी सीताराम कदम, PRO पदी मीरा पाध्ये, संचालकपदी गिरीश कोकाटे, डॉक्टर अमोल निकम, विजय राजेश शिर्के, राजेश कोकाटे, दीपक सावर्डेकर, डॉक्टर अरुण पाटील तसेच टेलट्विस्टर म्हणून डॉक्टर वर्षा खानविलकर आणि टेमर म्हणून डॉक्टर राजेश कांबळे यांची निवड करण्यात आली आहे.